Audio Jungle. Sanjay भोसलेंना वाळू माफियांकडून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. मोक्षी गावातील सीना नदीच्या पात्रातून जेसीबीद्वारे वाळू उत्खनन करणारे एक टाटा टिप्पर दोन ट्रॅक्टर ट्रॉलीसह वाहनांना उत्खनन करून वाहतूक करत असताना तहसीलदारांनी पथकाद्वारे त्यांना पकडलं. वाहन पकडू नयेत म्हणून वाळू माफियाने काळ्या स्कॉर्पिओ गाडीने तहसीलदारांच्या गाडीला पाठीमागून धक्का देऊन रिव्हर्स गाडी चालवून कारवाईसाठी पुढे जाण्यास अडथळा निर्माण करून तहसीलदारांसह मंडळ अधिकारी तलाठी यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय. याबाबत कुर्डुवाडी पोलिसात जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा नोंद झाला असून स्वप्नील कांबळेना सह जेसीबी ट्रॅक्टर चालकांवर गुन्हा नोंद झालाय. वाळू तस्करांनी तहसीलदारांच्या गाडी पुढगर रिव्हर्स चालवून कशी मुजोरी केली याचा व्हिडिओ देखील समोर आलाय. तहसीलदार संजय भोसले कितीही हल्ले झाले तरी वाळू माफियांवर कारवाई सुरूच ठेवली जाणार. वाळू तस्करांवर माढा परंडा तालुक्यातील हद्दपार करावा असा प्रस्ताव तहसीलदार यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पाठवलाय.
अ, दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मी त- मला मुंगशी येथून वाळू वाहतूक करत असल्याचा प- मेसेज आला. त्यानुसार मी माझी टीम सोबत घेऊन तिथे पोचलो, परंतु वाळू तस्कर तिथून निघून गेले होते. परत रात्री मी बॅक आल्यासारखं केलं आणि तिथंच दडी मारून थांबलो. तर पहाटेच्या वेळेला अ, वाळू तस्कर तिथे उपस्थित राहिले आणि त्यांनी दोन हायवा जे सी पी मार्फत वाळू काढण्याचा प्रयत्न केला. मी तिथं पोचून त्यांना ताब्यात घेण्यासाठी जात असताना स्वप्नील कांबळे नामक अ, वाळू तस्कर हा माझ्या गाडीच्या समोर स्कॉर्पिओ गाडी आडवी लावून पुढे जायला मज्जाव करत होता आणि गा- गाडी गाडीवर घालून जीवितास धोका निर्माण करण्याचा प्रयत्न करीत होता. तरीसुद्धा माझा ड्रायव्हर वाहनचालक चांगला अ, हुशार असल्यामुळे त्यांनी गाडीला कट मारून गाडी पुढे नेली आणि होणाऱ्या हायवेवर आम्ही कारवाईसाठी पाठलाग केला. नाही, मी चोवीस तास पथकं तयार ठेवलेली आहेत आणि कुठेही तालुक्यात जर वाळू वाहतूक अनधिकृत कुठल्याही प्रकार गौणखणी वाहतूक होत असेल तिथं पथकं पाठवून तात्काळ कारवाई करत आहे. त्यांना हद्दपार करावा म्हणून प्रस्ताव मान्य जिल्हाधिकारी साहेब आणि विभागीय अधिकारी मॅडम आणि डी एस यांच्याकडे सादर केलेला आहे.